केंद्र सरकारच्या डिजिटल आणि डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरीला प्रकल्पग्रस्तांनी विरोध केला. या विरोधात भाजप वगळून सर्व पक्षांनी जेएनपीटी मधल्या कस्टम्स हाऊसवर धडक मोर्चा काढला. केंद्रात सत्तेवर बसलेल्या भाजप सरकारनं चुकीच्या मार्गाने आणलेल्या डीपीडी सिस्टममुळे विविध गोदामांमध्ये आणि शिपिंग लाईनमध्ये नोकऱ्या मिळवलेल्या हजारो स्थानिकांवर बेकारीची कुऱ्हाड आता कोसळण्याची भीती आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. बड्या उद्योगपतींचं हित लक्षात घेऊनच हा निर्णय घेतल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला. याच विरोधात लाखो उरणकर आज कस्टम हाऊसवर धडकले. सरकारच्या येऊ घातलेल्या या धोरणामुळे या विभागातील बत्तीस वेअरहाऊसेस बंद होणार आहेत, तर साधारणपणे वीस हजार तरुणांवर बेकारीची कुऱ्हाड तर कोसळणारच आहे. यासोबतच या विभागातील अन्य लघु व्यवसाय देखील बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे.
आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या भागामध्ये सर्व सीआयटीमध्ये आम्ही घेतले. इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस या दोन वर्षामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के गुजरातला गेल्याचा कुठे आम्हाला शाश्वत होती. आजच्या मोर्चामध्ये कोणी सुद्धा बदलावर आणि कुठल्या कामगार प्रकाश.
मनोहर सेठ भोईर आणि या मंचावर बसलेले सर्व उपस्थित मान्यवर आणि.